देशी परदेशी फिरताना, फोटोग्राफी करताना अनेक सुंदर, प्रेक्षणीय आणि मोहक स्थळं त्यांना पाहायला, अनुभवायला मिळाली. पण त्यामध्येही सगळ्यात जास्त प्रभावशाली स्थळ कोणतं असेल तर ते आहे हिमालय आणि त्यातही लडाख. सुरुवातीला पर्यटनासाठी गेल्यानंतर तिथल्या मोहक वातावरणाने त्यांच्यावर अशी काही जादू केली की पुन्हा पुन्हा ते तिथे जात राहिले आणि दरवेळेस तिथल्या विलक्षण अनुभूतीने त्यांना भारावून सोडले. तिथल्या प्रचंड पर्वतरांगा, उंच वाळवंट आणि हिमालयीन सरोवरे कळत नकळत त्यांच्या अंतरंगात खोलवर रुजत गेली. तिथल्या कठीण परिस्थितीत अतिशय जिद्दीने जगणारी माणसं, त्यांची अनोखी जीवनशैली, त्यांच्या धारणा, प्रथा, विश्वास या सगळ्या गोष्टी एका कुतूहलापलीकडे त्यांना घेऊन गेल्या आणि मग यातून टिपला गेला त्यांचा हा अनोखा जीवन प्रवास. या प्रवासातलं नक्की काय भावलं, का भावलं हे जाणून घेऊयात सुप्रसिद्ध फोटोग्राफर ललित देशमुख यांच्या चित्रमय कथनातून. तर भेटूया शुक्रवार 12 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता बेटर टुगेदरच्या लडाख आणि स्पीती सौंदर्य हिमालयातले आणि संस्कृतीतले या कार्यक्रमात.